आहे लोक, मला दिसत नाही कोणी. नमो सचिवालयाला तर 1.5 वर्ष झाले ना मंजूर होऊन. मग त्याला बंद करा ना. सांगा की तुम्ही ऍक्शन घेतले ना पत्रव्यवहार करून नोटीस काय आहे तो करून टाका. तुमची कार्यकारी अभियंता.
मॅडम, आरोग्य सेवा संदर्भात आपण लगेच आता बऱ्याच ठिकाणी दौरे केलेत आणि कारवाई करण्याचे देखील आश्वासन दिले, परंतु जामनेर तालुक्यात काही ठिकाणी गावात असे आरोग्य केंद्र बनून तयार आहेत, सगळं तयार आहे, पण अजून सुरू झालेलं नाही. वाकीचा असो किंवा इतर ठिकाणी असो, तिथले आरोग्य केंद्र.
73% आहे फंक्शनॅलिटी आरोग्य केंद्राची. आजही आमची शासनाकडून PPT झालेली आहे. त्याला 100% करायचा प्लॅन आपण आता करत आहोत, कारण की एवढं सगळं स्ट्रक्चर भरून जर तयार आहे. वेकेन्सीचेही मुद्दे आहेत जिल्ह्यात थोडंसं, जसं आपण शासनाला लिहिलेलं आहे की वेकेन्सी करा, म्हणजे भरती झाली त्याच्यातही आले लोक, पण अजून कंत्राटी पद्धतीवर जसं MO वगैरे आहे. मी तर जेव्हापासून आली मी 2 फायली गेली आहे की लावायचे तर परत पटकन लावा तुम्ही त्या वर्कफोर्सला, कर्मचाऱ्यांना, मग अजून करू. 73% आहे फंक्शनॅलिटी, त्याला वाढवायचे आता आम्हाला.
आदिवासी तांड्यावर जशी घटना झाली तशी परत घडू नये म्हणून.
आदिवासीसाठी ना 2 निर्णय असे घेतले. काली नवसंजीवनी बैठक होती, PO कार्यालयाला आपण विनंती केले फेस बायोमेट्रिक लावायची. मला असं निदर्शनास आलं की नॉर्मल बायोमेट्रिक हे लोक त्याचे खराब नाही, ते टाईम झोन बदलतात फोनमध्ये, मग ते दिसत नाही, मलाही माहीत नव्हतं, म्हणून मी PO कार्यालयाला काल विनंती केली.
हो, टाइम.
आता बघू ते देणार किती देणार, की तुम्ही आम्हाला फेस रीडिंग सॉफ्टवेअर द्या, त्याच्यात तर काय घोळ होणार नाही.
बैठकीत बऱ्याच तक्रारी आल्या, त्यावर काही आपण निर्णय घेतले का?
मॅडम,
काय निर्णय दिले?
निर्णय तर तसं नाही झाले, तक्रारी आलेल्या आहे आणि त्या संबंधित HODवर मार्क केली आपण, जसं शिक्षकांकडचे होते. एक ते तुला काय मार्क केली अतिक्रमणाचं, सार्वजनिक विहिरींचं होतं की ज्यांच्या वैयक्तिक सातबारेत नोंद आहे विहिरींची, त्यांना सार्वजनिक विहीर का दिली गेली, ते BDOंना मार्क केली.
अतिक्रमण.
आणि मार्क म्हणजे मी स्वतः लिहून करते, मग त्याचा पाठपुरावा होतो. याच्या अगोदर धरणगाव आणि एरंडोलला आपण तक्रार निवारण घेतली होती. आपण अक्षरशः फाईल करतो आणि BDOकडून प्रोसिडिंग घेतो की जेवढ्या तक्रारी आल्या, तर तुम्ही म्हणाले कमी आली, पण कमीची तुम्ही केले काय नेमकं? फक्त फक्त तक्रारी रेकॉर्डवर घेण्याचं हे एक्सरसाइज नाही आहे.
मॅडम, काही घरकुल योजना.
आमच्यापर्यंत जर तक्रार येते ना, आम्ही त्याच्यावर काय आत्ता केली 1 लाखाची वसुली मईमध्ये, त्यांना दुसरं घर भेटलं होतं म्हणून, म्हणजे 2-2 घर भेटले होते.
मग इतर लाभार्थीला मॅडम तो राहत नाही ना, योजनेपासून वंचित राहतो मॅडम. एकाच घरात दोन दोन चार चार घर.
हो सर, याच्यात 2 गोष्टी लक्ष द्या. जर अशा असेल तर मला तक्रारी करा, आणि हेही लक्षात घ्या की PM आवासमुळे भरपूर खरोखर लाभार्थ्यांना घर भेटलेले आहे.
बर.
मॅडम, आपले ग्रामविकास अधिकारी जे आहे, ग्रामसेवक, बऱ्याच वेळा काय असतं, गावात जात नाही आणि नागरिकांनी त्यांना फोन वगैरे केला तर दुसऱ्या गावाचं नाव सांगितलं जातं. नेमकं त्यांनी नेमके स्पेसिफिक टायमिंग किंवा दिवस ठरवले पाहिजे त्यांनी, का 3 दिवस या गावात किंवा 3 दिवस त्या गावात, आणि टायमिंग ठरवला पाहिजे.
माझ्याकडे चार चार कारभार आहे.
ग्रामपंचायती पण बंद असतात बऱ्याच वेळा.
एक ग्रामसेवकाकडे चार चार पाच पाच तालुका राहतात.
4-5ची तर गणित नाही आहे इकडे. मग आमच्याकडे 850 ग्रामसेवक आहे, 1160 आमच्याकडे 59 ग्रामपंचायती आहे. तर आमच्या गणित असं होतं की 2पेक्षा जास्त राहू शकत नाही. एखाद्या ठिकाणी कोणी निलंबित झालं असेल तर त्याचा चार्ज देऊ. आणि ही सूचना BDOंना वेळेवर मी दिलेली आहे की 2पेक्षा जास्त चार्ज ठेवू नये आणि त्याच्यातही एक मोठी आणि एक छोटी, दोन्ही मोठी तुम्ही एकाकडे दिले तोही चालणार नाही. ही सूचना यांना वेळोवेळी दिलेली आहे. नसेल तर आपण.